नमस्कार मी चेतन बोरा अक्षर एल एल पी पुणे अशी आमची कंपनी आहे पुण्यामध्ये आम्ही फ्लरी फिल्टर हे इक्विपमेंट बनवतो याच्यामध्ये ज्या ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी आपण फर्टिलायझर बनवत असतो जीवामृत म्हणून शेण गूळ गोमूत्र बेसनपीठ घालून जे जीवामृत आपण बनवतो ते जीवामृत या इक्विपमेंटमधून आपल्याला पूर्णपणे गाळून मिळतं जे आपण ड्रीपमधून देऊ शकतो बेसिकली आता जिवामो लोक बनवतात लोकांना लोका गरज आहे परंतु बनवणं सोपं आहे देणं फार अवघड आहे हात्याने डाब्या डाब्याने शेतामध्ये टाकणं फार जास्त जिकरीचं काम होऊन बसतं तेच याच्यामध्ये काम एकदम इझी होऊन जातं याच्यामध्ये शेनगुळ गोमूत्र बेसन पीठ याच्यामधून टाकलं जातं पाणी भरलं जातं चार दिवस याला फर्मेंटेशनसाठी स्टोअर ठेवतात हा स्टरर आहे या स्टररनी याला ढवळलं जातं एरिएशनसाठी चार दिवस सकाळ दुपार संध्याकाळ पाच पाच मिनिट ढवळतात आणि जो आउटलेटचा वॉल आहे या आउटलेटच्या वॉलमधून आपल्याला गाळलेलं जीवामृत गाळलेलं जीवामृत पूर्णपणे बाहेर मिळतं जे आपण डायरेक्टली ड्रीप इरिगेशनमधून देऊ शकतो अशा प्रकारचे इक्विपमेंट आहे याच्यामध्ये चार साइजेस वेगवेगळे आम्ही बनवतो तीनशे लिटर अकराशे लिटर तेराशे लिटर आणि एकवीसशे लिटर आपली क्षेत्र कसं आहे त्या हिशोबाने आपल्याला डिसाईड करावं लागतं की कुठलं युनिट आपल्याला लावायला पाहिजे तीनशे लिटरचं युनिट जे आहे ते एक तीनच्या दोन तीन एकरापर्यंत सफिशियंट असतं अकराशे लिटरचं युनिट जे आहे ते पाच सहा एकरापर्यंत सफिशियंट असतं तेराशे लिटरचं युनिट जे आहे ते दहा बारा एकरसाठी आणि वीस एकरापर्यंतचं एक क्षेत्र एक असेल तर त्याच्यासाठी एकवीसशे लिटरचं युनिट लावलं जातं अशा प्रकारचे जा हे युनिट आम्ही बनवतो गेली दहा वर्षापासून आम्ही मार्केटमध्ये आहोत भारतामध्ये अकरा राज्यामध्ये आमचं सगळीकडे रेग्युलरली सप्लाय होतो काही जिल्हा परिषदांमध्ये सबसिडीमध्ये सुद्धा हे उपलब्ध आहे जसं की अहिल्यानगर आहे कोल्हापूर आहे सोलापूर आहे लातूर आहे उस्मानाबाद आहे आजच्या जिल्ह्यामध्ये उस सबसिडीमध्ये सुद्धा युनिट उपलब्ध आहे अधिक माहितीसाठी माझा नंबर आहे नाईन फोर झिरो फाईव्ह झिरो वन नाईन झिरो टू झिरो परत एकदा सांगतो चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य एकोणीस शून्य वीस हे तीनशे लिटरचं युनिट आहे हे एकदम छोटा फार्मर जो आहे आपल्या भागामधला दोन एकर तीन एकर चार एकरचा क्षेत्र ज्याचा आहे त्याच्यासाठी हे फार कामाचं युनिट आहे याच्यामध्ये पाच किलो शेण पाच लिटर गोमूत्र दोन किलो गोळ दोन किलो बेसनपीठ अशा प्रमाणे याच्यामध्ये इन्ग्रेडियंट टाकले जातात पाणी भरलं जातं चार दिवस याला फर्मेंटेशनसाठी स्टोअर ठेवतात त्याला एरिएशनसाठी हा पंप दिलेला आहे एअर पंप या एअर पंपाच्या मदतीने याच्यामध्ये एरिएशन केलं जातं चार दिवस याला फर्मेंटेशनसाठी स्टोअर करतात पाचव्या दिवशी आपण आउटपुट घेतो या आउटलेटच्या वॉलमधून आपल्याला पूर्णपणे गाळलेलं जीवामृत मिळतं जे पुढे एखाद्या बॅरलमध्ये किंवा एखाद्या टबमध्ये आपण ते घेऊन त्याच्यामध्ये व्हेंचुरीचा फुटबॉल टाकला तर आपण ते ड्रिप लाईनला पाठवू शकतो हे गाळून आलेले जीवामृत जी कुठल्याही मायक्रो एरिगेशनमध्ये आपण वापरू शकतो स्प्रे करू शकतो अशा प्रकारचे इक्विपमेंट आहे याची किंमत आहे पंधरा हजार रुपये ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट वेगळी लागते धन्यवाद